काय लागा बाई मारते असती काय कुठं लागा? आ
ए नालायक, असा नाव असतो काय कुठं?
आपलं बोलणं काय आहे?
बाय जसं नाच
जसं मी नाचल तसं बाई नाचलं पाहिजे, हाय का नाही? बाईला तसं नाचाय सांग, नाही तर हरलं म्हणावं लगीन कर म्हणाव.
तसंच करावं लागतं.
नासा
ना ना सकाळी का
होया बाई.
एकदम बारीक,
हो मामा किती टक लावून बघायला लागलाय माझ्याकडेच. होया बारीक
एकदम बारीक,
बाई खाली दगड आहे ती.
एकदम बारीक बाबा, एकदम बारीक,
बासका बारीक बासका बारीक बासका बारीक बासका बारीक बासका बारीक.
बारीक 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 म्हणलं. हो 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 हो.
बस
काय करतो इकडे इकडे काय
इकडे खंडोबाची देऊळ आहे म्हणलं झालं जागरण चला घरला, झालं जागरण चला घरला.
लका बाईला ठेवून येतो होय रे.
अरे असं असं कशाला करायला बारल ती बाय धरून.
असलं चालत नाही का?
ए असला
बरं बाईला सांग जसं मी नाचत तसं बाई नाचायचं म्हणून.
हो दे बारीक,
हो बाई बारीक बासका बारीक बासका बारीक बासका बारीक बासका बारीक बासका बारीक
एकदम बारीक, बारीक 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 म्हणलं, बारीक बारीक, एकदम बारीक
बासका बारीक बासका बारीक बासका बारीक बासका बारीक
बारीक बाबा, बारीक बारीक बाबा. आला का कुठवर बारीक बारीक बारीक.
बासका बारीक.
नवा काय करतोय नेमका
अरे बारीक डान्स आहे डान्स.
हे असा वय.
जसं मी नाचल तसं मग बाई हरली म्हणून कबूल करायला हवा. हा हरली नाही काय? जसं मी नाचल तसं बाई नाचायला हवा.
तसं ती नाची बाई.
बासका बारीक बासका बारीक बासका बारीक बासका बारीक.
एकदम बारीक बारीक बाबा, बारीक म्हणलं, बारीक बाबा. हो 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 हो.
देवा शांत व्हा, शांत व्हा.
अरे तसं नाही आहे रे, हे ती गोहण्याची आवडत आहे. गच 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 नाचायला लागले. हा
अरे ती माझी नाचकामाची पद्धत आहे.
असली कसली
बाईला वाघ्या मुलीसारखं नाचायला येत नाही का?
येते ना रे.
इथे आहे का?
हा हो दे बारीक,
हो बारीक. आईला माझी बी आपल्यातच खेळ आहे आज.
हो दे बारीक, बारीक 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 बाबा,
बासका बारीक बासका बारीक. जारवरली मंडळी लक्ष असू द्या, आपली पार्टी जिंकणार आहे.
बारीक एकदम. अरे बाबा बारीक बारीक म्हणजे बारीक बारीक एकदम बारीक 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 आहे, बारीक बारीक.
बासका बारीक बासका बारीक बासका बारीक बासका बारीक बासका बारीक बासका बारीक. काय रे
हा तुझा बाप काय मिलिटरीत कामाला होता वय रे?
काय रे?
हे असा असा करायला लागला
अरे आपलं बोलणं काय, जसं मी नाचत तसं बाई.
अरे नाटकामध्ये प्रकार आहेत.
हे असं
हा फुल बारीक त्याच्या बारीक ए
हो बारी पाच का बारी.
आला का बाय जो मला तरी हान की त्याला. हे आता पोस्ट मार लागतोय काय त्याला?
का येड्या जातीच्या टांगड्यावर करतोय हा
अ बाई हरली. ए नाकात बोट घाललो का तुझ्या आईची डांग डांग.
हा
बार बारक्याला बघून मारायला लाव काय?
ए अरे टांगड्यावर करतो का बाईने काय करायचं रे?
इथल्या माणसाला विचार, बाई हरली का नाही?
अजिबात हार नाही.
भिवू नका, मी आहे तुमच्या मागं. आपलं बोलणं काय होतं, जसं मी नाचत तसं बाई ना
आला का तू पॅन्ट शर्ट घातले रे, त्या बाईनं काय पॅन्ट शर्ट घातले?
लगा पॅन्ट शर्ट आहे रे.
मग काय
ही बघितलं का वर्ण गाऊन कशी आहे?
जाऊ ना माय.
हा हा निर्वाय काय
आला का नेहरू? आला का त्याला पायजामा म्हणते ती की काय?
असं आहे काय? एवढ्या कुठल्या माणसाला विचार, बाई हरली का नाही? हरली का नाही? हा हा.
आला का बाईनं पॅन्ट शर्ट घातल्या होती बी हाणून की उड्या अशा.
मग तुला अगोदर कळत नव्हतं काय?
तो आधीच सांगायचं.
अगो बा, कोणाचं गाणं कसं झालं पाहिजे?
कसं व्हायला पाहिजे.